Good morning friends, welcome to my YouTube channel. आणि आज आहे Day-2. मी तयार वगैरे झाले, म्हणजे आम्ही सर्व तयार झालो आहे आणि आता आम्ही चाललो आळंदीला आणि आमच्या रूममधनं हा व्ह्यू येत आहे. हे जेजुरीचं टेम्पल दिसतंय. सो आम्ही तयार झालेलो आहोत. सो आता आम्ही आहोत थेऊरमध्ये आणि आता आम्ही चाललो आहे अष्टविनायकमधल्या एक मंदिरात. थेऊरचा गणपती म्हणजे चिंतामणी. तिकडे आम्ही अष्टविनायकमधलं एक मंदिर आहे, तिकडे आम्ही चाललो आहे.
आता आम्ही आज
दर्शन झालेलं आहे.
आणि इथे आम्हाला माधवराव पेशवेचं स्मारक आहे बघा.
आता आम्ही आलोय छत्रपती संभाजी महाराज स्मारक बघायला. ही आहे आता छत्रपती संभाजी महाराजांची समाधी. सो हे आहे कवी कलश समाधी. फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहे छत्रपती संभाजी महाराज समाधी तुळापूरमध्ये. आता आम्ही आलो आळंदीला आणि आता आम्ही चाललो आहे माऊलींचं दर्शन करायला.
दर्शन झालं आणि आता आम्ही चाललोय इंद्रायणी नदी. फ्रेंड्स, ही आहे इंद्रायणी नदी. फ्रेंड्स, आता आम्ही आलो तुकाराम महाराज गाथा मंदिरला, देहू मंदिर. फ्रेंड्स, हे बघा किती सुंदर मंदिर आणि याच्या साईडला ग्रीनरी आहे. हे आहे संत तुकाराम महाराज आणि
आणि तिथे आहे विठ्ठल रखुमाई. ते बघा आमचे मम्मी पप्पा.